का राज्यसभा खासदारांना सुद्धा पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. काय नेमकी परिस्थिती आहे आणि आंदोलन?
बघा, आजचं जे आंदोलन झालं, काल जी घडलेली घटना होती की शनिवारवाड्यामध्ये जी A S I protected monument आहे त्याच्यामध्ये रिलिजियस प्रेयर केल्या गेल्या. त्या रिलिजियस प्रेयरच्या अनुषंगाने आजचा जो मोर्चा निघाला गेला, याच्यामध्ये पूर्वी जी कारवाई झाली, तो मोर्चा निघाला तिथे एक साईडला आहे, पण जे पण तक्रार दिल्या जाईल ए एस I चे जे अधिकारी कर्मचारी आहेत, ज्या प्रकारे ते त्यांची कंप्लेंट असेल त्या प्रकारे कंप्लेंट घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहे.
सर, तो व्हिडिओ नेमका कधीचा आहे याचा शोध घेतलाय? कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हा शुक्रवारचा व्हिडिओ म्हणजे दोन दिवसापूर्वीचा.
म्हणजे आम्ही शोध घेतलेला आहे पूर्ण, नुकताच म्हणजे एक दोन दिवसातला हा व्हिडिओ आहे, पण त्याची पूर्ण डिटेलिंग काढणं, कोण होते कोण नाही होते, त्याचा पुढील तपास बाकी आहे.
मेधा कुलकर्णीने आठ दिवसांनी
राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी आंदोलन करणार आहेत याची परवानगी घेतली होती का? किती कार्यकर्त्यांसह येणार किंवा परवानगीमध्ये आपण काय लिखित दिली होती?
बघा, जे पण इथे जे होणारा मोर्चा होता तेवढ्याचीच परवानगी होती. बाकी जे पण आहे ए एस I वाले ज्या प्रकारे कंप्लेंट देतील त्या प्रकारे पुढील कारवाई होईल.
त्यांनी आठ दिवसाची मुदत दिली आहे की ही मजार काढून टाका, नाहीतर पुन्हा आंदोलन करेल. मध्यवर्ती भाग आहे, सातत्याने तणावाची परिस्थिती होती. यावर पोलीस काय कारवाई करणार आहेत?
तेच आहे, हे पूर्ण A S I protected monument आहे. ए एस I ना जे पाहिजे त्या प्रकारे आम्ही सिक्युरिटी नक्कीच देणार आहे. सिक्युरिटीमध्ये कुठेही लॅप्स नसेल, जसं आज पण झालं, ए एस आयचे जे पण प्रॉपर्टी आहे त्याला कुठेही पोलिसांनी हात लावून नाही दिला आहे. ए एस आयचं जेवढं पण रेलिंग आहे, जेवढं पण कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये कोणालाही जाऊ नाही दिलेलं आहे आपण. त्याच प्रकारे नेहमी नेहमीच आम्ही ही भूमिका ठेवणार आहे. बाकी ए एस आयनी ज्या प्रकारे कंप्लेंट दिली तशी आपण पुढे कारवाई करणार आहे.
सर, तुम्ही आंदोलनाला परवानगी होती म्हणताय, कुठल्या आंदोलनाला? आतल्या आंदोलनाला का बाहेरच्या? नेमकी कुठल्या?
त्याची पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दिल्या जाईल.
सर, जर व्हिडिओ एखादा व्हायरल होतोय, आतमध्ये अशा जर गोष्टी घडतायत, पोलिसांची जरी चूक नसली तरी महापालिकेचं प्रशासन या ठिकाणी सिक्युरिटी देत असतं. महापालिका प्रशासन काय झोपा काढतंय? कारण प्रत्येक वेळेला जर अनेक ठिकाणी असे वाद होत असतील तर तुम्ही महापालिकेला या संदर्भातलं पत्र देणार आहेत का?
असं नाही आहे. जे जेव्हा पण टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी सिक्युरिटी वगैरे दिलेली आहे. जेव्हा पण ते पोलिसांना सिक्युरिटी मागतात, सिक्युरिटी आपण वाढवून देत असतो. असे काही घटना आहे, आम्ही संयुक्तिक चर्चा करून याच्यावर निवारण काढू.
सर, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा सगळा प्रकार असं आरोप केला जातो आणि त्यामुळे खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी होते. असं काही कारवाई केली जाणार आहे?
बघा, मी पुन्हा ते सांगतो, ही ए एस I प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की ए एस आयची जी पण पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा शनिवार वाडा आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलो आहे, कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच प्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल, जसं ए एस आयची तक्रार असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
ठीक आहे, thank you sir, thank you.